चवीप्रमाणे मीठ टाकायचं त्यात. अर्धा चमचा ओवा टाकायचा, तो हाताने क्रश करायचा जेणेकरून त्याचा सुगंध येतो खारीमध्ये. चार चमचे तेल टाकायचं, चौकून पसरून घ्यायचं. झालं का? हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं. गोळे गोळे असतात ना, ते आपण तेल टाकलेले आहे त्यात, ते जेणेकरून गोळे राहिले नाही पाहिजे, सगळं एकजीव झालं पाहिजे. मीठ ओवा टाकलेलं आहे ना आपण, ते एक साईड एकत्र होतं तसं. असं सगळं व्यवस्थित पीठ हे करून घ्यायचं, कालवून घ्यायचं.
आता मी अर्धा ऐकत बरं का.
हे असं पूर्णपणे म पूर्ण हे झालं पाहिजे, सुट्टं सुट्टं झालं पाहिजे, पीठ गोळे राहिले नाही पाहिजेत. एकाच ठिकाणी खारट किंवा हे लागू शकतं ना, मीठ लागल किंवा ओवा एकाच ठिकाणी येऊ शकतो. तर पाणी टाकायचं यात, जेणेकरून जास्त पातळ नाही झालं पाहिजे. थोडं थोडं टाकायचं, व्यवस्थित गोळा तयार झाला पाहिजे. जास्त पातळ झालं तर आपली खारी बनू शकत नाही, रेल्स बनणार नाही. आपण पीठ मळलं, हे असं गोळा केला आहे, हे दहा मिनटासाठी भिजवण्यासाठी ठेवायचे. दोन चमचे मैदा घेणार आहे मिश्रण करण्यासाठी. तेल तेल वापरणार आहे आपण चार चमचे. हे मिश्रण करणार आहे आपण असं पूर्ण एकजीव, गिठोळ्या नाही झालं पाहिजे. पूर्ण आपल्याला चप चपातीला लावण्यासाठी, खारी बनवणार बनवणार आहे ना, ते चपाती लावण्यासाठी पूर्ण एकदम पेस्ट झाले पाहिजे, गिठोळे राहिलं नाही पाहिजे.
अशा प्रकारे आता आपली पेस्ट तयार झाली आहे. साईडला ठेवू आपण दहा मिनटासाठी. आता हे आपलं पीठ तयार आहे. दहा मिनटं दहा मिनटं झालेत, व्यवस्थित भिजलं आहे. असं पूर्ण एकदम पुन्हा एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर आपल्याला येथे पाच गोळे होतात. पा पाच गोळे करून घ्यायचे. असे व्यवस्थित तो हे करायचे, स सगळे सारखे झाले पाहिजे. असे व्यवस्थित हे आतमध्ये दुमटलं पाहिजेत, जेणेकरून आपली चपाती चपाती लाटणार आहे ना, ते असं तुटत नाहीत मध्ये मध्ये. झालं एक. हे दुसरा गोळा घ्यायचा, हा पण तसंच करायचा. हे पण व्यवस्थित असं आतमध्ये दुमटायचं, जेणेकरून आपली चपाती गोल येईल, असं मध्ये चिरा पडणार नाहीत. हे असं झालं व्यवस्थित. हे अशा प्रकारे झाले आपले. आपले गोळे झाले असे पाच, असे करून घ्यायचे. त्यासाठी लाग आपल्याला चपाती लाटायची ना, तर त्यासाठी कोरडं पीठ घ्यायचं. झालं. आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहे पाच. त्याच्यानंतर लावायचं नाही आपल्याला पीठ. अशा प्रकारे लाटून घ्यायची. आपण चपाती कशी लाटतो त्याप्रमाणेच लाटून घ्यायची. आपल्याला मोठी लाटायची पोळ. आपल्याला पोळपाटावर पण लाटता येईल, पण मग ते आपल्याला मोठी चपाती बनवायची ना, याच्या त्यामुळं आपल्याला हे याचा वापर केला, ताटाचा वापर केला आहे मी.
आता पाच पोळ्या लाटून घेतल्या आपण. तर आपल्याला हे आपण तुपाचं मैद्याचं मिश्रण केलं होतं ना, ते चपातीवर असं टाकायचं. एक चपाती घ्यायची, चपातीवर असं पूर्णपणे लावायचं, पूर्णपणे असं चव पूर्ण लावून घ्यायचं, जेणेकरून आपले खारीला लेयर्स येतात. असं पो हाताने असं लावून घ्यायचं पूर्ण. झाली. आता दुसरी टाकायची याच्यावरती, दुसरी पण याचप्रमाणे अशी लावून घ्यायची. आपण पहिली लावली तशी दुसरी पण लावायची. हे पूर्ण लावा. पा आपल्याला पाच चपात्या केल्या ना आपण, त्या पूर्ण असेच लावून घ्यायच्या. अशा व्यवस्थित पूर्ण लागल्या पाहिजे, जेणेकरून आपलं
आता सव्वा पाच.
खारी आपल्या अशा प्रकारे पाच चपात्यांना मिश्रण लावून झालं आहे. तर आपल्याला असं फोल्ड करायचं, आपण चपाती बनवतो ना त्याच प्रकारे असं करून घ्यायचं. त्याला थोडं तेल लावायचं, असं तेल लावून तेल लावलं अशा प्रकारे हे फोल्ड करायचं, असंही करायचं. त्यानंतर आपण लाटण्याने लाटून घ्यायची.
तसा बदलाव मिळाला पाहिजे आणि बच्चा असं निघाला पाहिजे.
अशा प्रकारे गोल लाटून घ्यायच्या.
डिस्टर्ब
जायचं ना बाहेर?
कसं घेऊन जायचं.
आप चपाती लाटून झाली. आता आपण खारीला आकार देऊ. असे असे आकार का पाडायचे त्याला, असे चार पाच. आपल्याला जसा आकार पाहिजे तसा कट करून घ्यायचे. उभे, ए चौकोनी, षटकोनी आकारात आपण कट करू शकतो.
हे असे तयार झाले आपले. अशा आकारात कट करू शकता किंवा चौकोनी आकारात, त्रिकोणी आकारात. झाले आपले खारीचे आकार करून. एवढे असे जाडे पाहिजेत. हे असे लेयर्स आले त्याला. अरे मस्त झाले हो.
काय वाट वाटत.
अशा प्रकारे तळून घ्यायच्या. एकदम लाल लाल झाल्या बेकरी सारख्या. आपण बेकरीतून आणतो ना त्याचप्रमाणे झाल्या तशा. हा, तेलात आपल्याला तळून घ्यायचं. तेल तळलं तापलं का नाही बघायचं, असं थोडं टाकून बघायचं. तेल तापलं आहे आपलं. तेल तापलं ना मग असं एक एक सोडायचं. सिम गॅस राहून द्यायचा. सिम गॅसवर खा जळणार नाही आपल्या, म्हणजे आतमधून कच्च्या राहत्यात. फुल गॅस केला तर जेवढ्या बसतील तेवढ्याच टाकायच्या, दोन चार टाकायच्या. आपोआप फुलून वरती येतात, त्याला आपल्याला हलवायची गरज नाही. आले अशा वरती आपल्या. अशी पलटी करायची त्याला. थोडं थोडासा गॅस फुल करायचं मग आपलं तेल गार झालंय ना, ते वरचे राहिले ना ते तळण्यासाठी. आपली खारी तयार झाली. दीड वाट दीड वाटीमध्ये अर्धा किलो अशी झाली, खुसखुशीत झाली. बेकरीपेक्षा बेकरी अशी मस्त झाली, खुसखुशीत लेयर्स पण आलेत, मस्त झाले बघा. घरी बनवा, बाहेरून आणण्यापेक्षा आपल्या मुलांना चहामध्ये देऊ शकता, तसे पण खायला छान लागतील.